याच्यावर आलं ना वरती मागे. आतून टाका, आतून टाका.
हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. डोळे फार सुजलेले दिसत आहेत आणि काल खूपच उशीर झाला आम्हाला यात्रेला आणि आजचा आमचा पुन्हा परतीचा प्रवास. आत्ता आम्ही निघालो आहोत. आजचा चौथा दिवस. कालचं दर्शन आणि जत्रेमधनं फिरत फिरत खूप लेट झाला, अक्षरशः सगळेच दमलो आहे. मजा केली, एन्जॉय केलं मालवणची पिकनिक ट्रिप. तर आता ही लोकं बॅगा बांधतायत, तुम्हाला दाखवते. आणि 4 दिवस कसे गेले कळलं नाही. आता पुढच्या वर्षी पुन्हा नक्कीच भेटू. तर आता आम्ही निघालो आहोत. तर आजच्या दिवसभराचं काय छोटंसं असेल, छोटं मोठं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करेन, तर माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. आणि गाईज, आम्ही नाश्त्याला थांबलो. फ्रेंच फ्राईज हे लोक तिथे नाश्ता करतायत.
अजून एक सांगू का मसाला डोसा सांगू?
मसाला डोसा घे ना मग.
सांगा आता, एवढे आयटम आहेत पुढे. तो उत्तप्पा सांगितलं कल्याणी काकीचा तो सांगू बाबा. पडला अंगावर. काका, एक साधा डोसा द्या.
आणि मग आपण हा इश्यू रिझॉल्व्ह करू.
गाईज, आम्ही आता निघालो आहोत आणि काही गाडीत बसल्यावर सगळे झोपलेले होते. मग नाश्ता करायला उठलो.
हम्म. मग तेच तुमचा कन्सर्न काय सांगा ना, की काय होतं म्हणजे तुम्हाला रिपोर्ट म्हणजे याच्या आधी असं कधी झालंय की रिपोर्ट तुम्हाला वेळेवर येत नाहीयेत का किंवा क्लिअर येत नाहीयेत?
नाश्त्याचा टायमिंग आमचा झाला 11चा. आणि आता काय अजून थोडा वेळ जेवायचा टाईम होईल, तो जेवण दाखव.
हा.
नको धैर्य गाणं नको लावू, ती बोलते.
हम्म. मग नंदू, तशामध्ये तुम्ही तेव्हा मला इन्व्हॉल्व करा.
आजचा दिवस असाच आहे, टाइमपास टाइमपास.
है ना? जर तेव्हा ते म्हणतात ना तुम्हाला की मी रिपोर्ट देऊ शकत नाही या कारणात, मला मेल करा.
कल्याणीचं काम चालू आहे.
I will.
सगळ्या बॅगांमधले कपडे खाली करायचे आहेत, ते बघा सगळ्या अशा जाणून टाकल्यात.
गाईज, सकाळी धैर्य स्कूलला गेलाय आणि त्याला सोडून आल्यानंतर माझं जेवणाचं काम होतं आणि तुम्ही बघितला सगळ्या बॅगा बिगा आवरायच्या होत्या, कारण एक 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 करून बॅग एवढ्या दिवसाचं सगळ्यांचे कपडे हळूहळू आज आवरून घेतलं आणि तुम्हाला दाखवते जेवणाला काय बनवलंय आणि बॅगा पण धुवून ठेवल्या आहेत. थांबा. सो इथे आहे मस्तपैकी कोळंबीचा रस्सा, शेंग बटाटा टाकून. मला कोळंबीपेक्षा मला शेंगा जाम आवडतात रश्श्यातल्या. हे आहे आणि इथे बांगडे फ्राय केलेत मी. आणि असं इथे भांडी घासायचे आहेत आणि सगळं जो पसारा बघितलात तुम्ही हा पूर्ण उचललेला आहे इकडचा आणि हा बॅगा धुवून सुकत लावल्यात अशा. सो माझं कंप्लीट झालेलं आहे, कपडे पण असे सुकत लावलेत. तर असं आज सकाळपासून खूप काम होतं आणि काल आम्ही जेव्हा निघालो तर तेव्हा म्हणजे सकाळीच तुमच्याबरोबर व्हिडिओ झाला आणि दुसऱ्या दिवशी हा ब्लॉग आता मी कंटिन्यू करते, कारण काल अख्खा दिवस प्रवासामध्ये म्हणजे आम्ही मध्ये थांबलेलो नाश्त्याला, त्याच्यानंतर जेवायला, आम्हाला यायला 11 वाजले. मग आल्यावर खूप थकलेली आणि व्हिडिओ काय करायला मला भेटलाच नाही, कारण मी खूपच दमलेली होती. बरोबर विचार केला का बरं आज कंटिन्यू करेन, अख्ख्या 2 दिवसाचं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करणार होती. तर आता जेवण तर झालं आहे, भात झालेला आहे आणि संध्याकाळी क्लास आहे. सो असं आहे. तर खूप मस्त धमाल आली. मालवणची जी माझ्या माहेरची पिकनिक होती आणि आई भराडी आईचं पण खूप दर्शन भारी झालं. तर आम्ही वर्षातनं एकदा असं जातो, गेल्या वर्षी पण गेलेली, म्हणजे 2-3 वर्ष झाली आम्ही जातो आहोत. आणि आता ह्या ब्लॉगच्या निमित्ताने तुमच्याबरोबर मला शेअर करता आलं. सो येस, तुम्हाला 4 दिवसाची पिकनिक आणि आज 2 दिवसाचे मी कंटिन्यू टू बी कंटिन्यूचा ब्लॉग. आम्ही आता आमचा परतणीचा प्रवास झाला, घरी आलो आहोत. कसे वाटले तुम्हाला हे ब्लॉग हे नक्की कमेंट करून सांगा. आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. आणि गाईज, हा ब्लॉग तिसऱ्या दिवशीचा आहे. छोटासा व्हिडिओ मोनूच्या वाढदिवसाचा मला करता आला नाही, त्यामुळे जो व्हिडिओ होता माझ्याकडे बनवलेला होता, छोटीशी ही क्लिप आहे ती मी ॲड केली आहे, कारण अख्खा ब्लॉग करायचा होता पण थोडंसं वेगळ्या कारणामुळे करता आला नाही. सो त्यामुळे मुनूला या ब्लॉगमधनं हॅपी बर्थडे मुनू.
चला.
सगळे काप तू.
धैर्य, तोंडावर उडाला ना, जाम मारेल.
तिथे नाही, इथे इथे सगळं त्याच्यात आहे.
अभय, वरती मार, वरती.
चलो, 1, 2, 3, start. Happy birthday to you. Oh, very good. धैर्य, धैर्य. Day to you.